Shri Swami Samarth. सगळ्या माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि तुमच्यासोबत करत आहे अगदी छोटीशी साध्या पद्धतीनं मी मांडलेली पूजा. कारण तुम्हाला माहीत आहे मी पण नोकरी करत आहे. नोकरी करूनही थोडासा वेळ काढून देवपूजेसाठी काढते आणि म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. जर मैत्रिणींना पकडत नसताल तर आधी विनंती करते की मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार एकदा पकडून बघा, मग तुम्हाला खरंच कळेल की काय श्रद्धा असते काय आणि देवाची भक्ती काय असते. कारण मार्गशीर्ष महिना हा माता महालक्ष्मीला प्रसन्न करण्याचा सगळ्यात महिन्यांमध्ये श्रेष्ठ असा महिना आहे. कारण विष्णूचा महिना म्हणून हा ओळखला जातो, महाविष्णूंचा महिमा म्हणून हा ओळखला जातो मार्गशीर्ष महिना. आणि त्याचबरोबर जे महाविष्णूंची पूजा करतात त्यांच्यावरती माता लक्ष्मीची कृपा सदैव असते, हे त्रिकालबाधित सत्य आहे. पहिली गोष्ट, अशी पूजा मांडणी करून घ्यायची, अगदी साध्या पद्धतीनं केलेली आहे. कारण यूट्यूब वरती मी बघते खूप सुंदर सुंदर अशा अतिशय मनमोहक देखावे करून पूजा मांडणी केलेल्या असतात, परंतु एकदम साध्या पद्धतीनं शुद्ध अंतःकरणाने ही पूजा मांडणी केलेली आहे. आणि म्हटलं तुमच्यासोबत एक अनुभव शेअर करावा पूजा मांडणीचा. कसा वाटला मला नंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला विसरू नका. अगदी शाळेमध्ये ओरडून ओरडून माझा आवाज बसला जातो, त्यामुळे मला जास्त बोलताही येत नाही आहे, परंतु प्रयत्न तर चांगला करते. कसा वाटला मला नक्की कळवा. अशी पूजा मांडणी करून घ्यायची, कलश स्थापित करायचं, सगळं मांडणी करून घ्यायची. नंतर आपल्याला गणपतीवरती आणि महालक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपतीच्या मूर्तीवरती श्री गणपती अथर्वशीर्ष घ्यायचं किंवा येत नसेल तर ओम गणगणपते नमः म्हटलं तरीही चालेल.
श्री गणेशाय नमः. ओम गणपते नमः.
त्यानंतर
श्री सुक्तम हरि ओम हिरण्य.
श्री सुक्त गणपती अथर्वशीर्ष घ्यायचं. आणि मी तुम्हाला सांगते, मी सातवीपासून गुरुवारची कहाणी म्हणजे महालक्ष्मीचा जो मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आहेत ते अगदी सातवीपासून पकडत आहे. माझी खूप श्रद्धा आहे परमेश्वरावरती, कारण मला बरेच जण विचारतात पण हा प्रश्न, हा मी तुम्हालाही तेच उत्तर सांगते, कारण त्या परमेश्वरानं माझ्यावरती जे अनंत उपकार केलेले आहेत, मी फक्त त्याची भक्ती करून जर मला थोडेसे त्याला म्हणजे त्या ऋणातून थोडीशी मुक्तता मिळत आली तरी मला त्याचं खूप समाधान आहे. कारण मला माझी पात्रता नसताना त्याने मला खूप सुखा ठेवलेलं आहे, सुख दिलेलं आहे. अतिशय काही काही अटीतटीच्या काळामध्ये त्याने मला सांभाळून घेतलेलं आहे आणि संकटात तर अलगद उचलून बाहेर ठेवलेलं आहे. खूप संकट आली आयुष्यात, नक्की तुमच्यासोबत त्या संकटांचेही अनुभव शेअर करेल, कारण केव्हा केव्हा माझ्यासोबत माझे स्वामी महाराज, माझ्या परमेश्वरांनी मला सोबत दिलेली आहे. त्यामुळे मी खरंच उपकार मानते त्या परमेश्वराचे. आणि आज नोकरी करूनही मी देवाला विसरत नाही, कारण नोकरी करून खूप मला माहिती किती धावपळ उडते ते, परंतु ते करूनही मला करावंसं वाटतं. म्हणजे माझं अंतःकरण त्या परमेश्वराच्या खूप जवळ असं जोडले गेलेलं आहे, त्यामुळेच कदाचित होत असावं. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार म्हणजे महालक्ष्मीचे महात्म्य जे आहे त्याच्या जी भक्ती करायची, जे महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा जो काळ आहे तो खरंच मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवार असतो. त्यामुळे जर कोणी पकडत नसेल ना तर हात जोडून विनंती करते, तुम्ही एकदा पकडून बघा, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा परमेश्वर पूर्ण करतो.
चंद्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो माव तामाव जातवेदो लक्ष्मी मर्पगामिनीं यस्यां हिरण्यप्रभुद्वादशुषानुन्दे पुरुषाणं यः सुचप्रतो भूत्वा जो याताजमन्वं सुक्तं पंचदश कामा सततं जपेत्. पद्मानने पद्मौरु पद्माक्षि पद्मसंभवे तन्मेवसि पद्माक्षि येन सुखमर्भामि. अश्वदाय गोदाय धनदाय महाधने धनं लप्ता देवी सर्वकामांश देवी. पद्मानने पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षि विश्वप्रिय विश्वमनुकूले त्वत्पाद पद्ममयि सन्निधत्स्व. पुत्रं पौत्रं धनं धान्यं हस्तश्वादिगौरतं प्रजानाभोषि माता विश्वन्तं करोतु मे. धनमग्नं धनवायरं धनं सूर्यो धनमस्व धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनम् अस्तु मे. वैनते सोमं शिवं सोमं क्रोधसत्रा सोमं धनस्य सोमिनमयं ददातु सोमिन न क्रोधो न मात्सर्यं न लोभो न शुभामत्या भवन्ति कर्तुज्ञानां भक्तानां श्रीसुक्तं जपेत्. सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतरांशुकगन्धमाल्य शोभे भगवती हरिवल्लभे मनोहरे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यम. विष्णुपत्नी क्षमा देवी माधवी माधवप्रियां लक्ष्मी प्रियसखी देवी नमां चतुर्वल्लभां. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी माता प्रचोदयात्. श्रीवच्चस्वमायुष्यमारोग्यमाविधातु शोभमानं महीयते. धान्यं धनं पशुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः इति श्रीसूक्तम्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी माता प्रचोदयात्. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम ह्रीं महालक्ष्मी देवे.
तसं तर महालक्ष्मीच्या म्हणजे महात्म्य जे आहे, महालक्ष्मी महात्म्य, त्याच्या पुस्तकामध्ये सर्व माहिती अगदी छान पद्धतीनं दिलेली आहे. तरी पण मी इन शॉर्ट तुम्हाला सांगते. अगदी स्वच्छ जागा करून तिथेही अशी सेपरेट अशी पूजा मांडणी करायची, कारण देवघरातच तिथंच नाही ठेवायची. कारण आपण जर एखादा संकल्प करत असू तर तो सेपरेट असावा, कलश असावा, मध्यस्थानी आपण ज्या देवीची आराधना करत आहोत त्याचा फोटो असावा. म्हणून हा महालक्ष्मीचा फोटो आहे. समोर दोन नागिनीच्या पानावरती मी महालक्ष्मीची मूर्ती आणि गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे, कारण गणपतीच्या मूर्तीशिवाय कोणतीही पूजा फळाला येत नाही, म्हणून गणपतीची मूर्ती ही अत्यावश्यक आहे, अशा पद्धतीने ठेवलेली आहे. आता सगळी पूजा मांडणी वगैरे झाल्याच्या नंतर आपण जे महात्म्य वाचतो श्री महालक्ष्मी देवीची कहाणी, ती वाचताना श्री गणेशाय नमः, श्री लक्ष्मी देव्ये नमः अगदी छान पद्धतीनं ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्माधिपाय च भवन्तु त्वत्प्रासादान्मे धनधान्यादी संपदा असं म्हणत कहाणीला सुरुवात करायचं. अतिशय सुंदर अशी कहाणी आहे, कारण सुरतचंद्रिका देवीची आहे, द्वापर युगातली आणि सौराष्ट्र देशातली सुंदर अशी कहाणी आहे. कारण देवी कोणाची परीक्षा कधी घेईल आणि देवी कोणावरती कधी प्रसन्न होईल हे सांगता येत नाही, कारण परमेश्वर हा परमदयाळू आहे. तो प्रत्येकाला त्याच्या कर्माप्रमाणे माप देत असतो, परंतु जर अहंकार आला तर मात्र तो दंड दिल्याशिवायही राहत नाही, असं या कहाणीमध्ये छान वर्णन करून सांगितलेलं आहे. जे कृतज्ञता दाखवील, नम्रतेने वागेल त्याच्यावरती परमेश्वराचा वरदहस्त नेहमीच असतो. त्यामुळे देवाकडे सतत एकच मागणे असावे की देवा सर्व काही दे, तुझा कृपा आशीर्वाद राहू दे, परंतु अहंकार मात्र येऊ देऊ नकोस, कारण अहंकाराने वागणे राहिल्यास कार्यनाश व्हायला वेळ लागत नाही. कहाणीमध्ये ज्याप्रमाणे सुरतचंद्रिका राणी ही अतिशय गरीब घरातली, प्रचंड कष्टाळू आणि अतिशय दुःखात तिचं जीवन व्यतीत करत होती, परंतु तिच्यावर महालक्ष्मीची कृपा झाल्याच्या नंतर तिला दुसरा जन्म हा राणीचा भेटला. परंतु अहंकार आल्यामुळे नंतर तिला कसं तिचं दुर्दैव आलं या कहाणीमध्ये खूप सुंदर दाखवलेलं आहे, वर्णन त्याच्यामध्ये खूप छान सांगितलेलं आहे. त्यामुळे नक्की मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करत जावा. अतिशय सुंदर पोथी वाचून त्याच्यानंतर आरती करायला विसरायचं नाही, कारण पोथी वाचल्याच्या नंतर नित्यनियमाने आरती घ्यायचीच घ्यायची. आणि जसं श्यामबालेवरती महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद श्यामबालेला भेटला तसाच तुम्हा मला सगळ्यांना मिळो हीच देवीकडे प्रार्थना करायची. आणि सुरतचंद्रिका राणीसारखा अहंकार नको देऊ येऊ देऊ नको देवा, एवढी प्रार्थना करायची. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, पूजा करायच्या आधी रात्री श्री लक्ष्मीला मिष्टान्नाचाच नैवेद्य दाखवायचा, नंतर भोजन करायचं. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातले हे 4 ते 5 गुरुवार पडतात, त्यावेळेस हा नियम पाळायचा. आणि शुक्रवारी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करायची. कलशातील पाणी तुळशीत ओतायचं.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अवती शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुंती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. दुर्गे.